तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. हळदीला येणार सुगीचे दिवस, नव्या राष्ट्रीय मंडळाच्या स्थापनेची घोषणा, निर्यातीला प्रोत्साहन देणार. राज्यात हमीभावाने चौदा पॉईंट तेरा लाख मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी होणार. जिल्हानिहाय उत्पादकतेनुसार खरेदीचे सुधारित वाढीव उद्दिष्ट निश्चित. सोया तेलाची आवक त्र्याहत्तर टक्क्यांनी वाढली. देशातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना बसणार फटका. पाम तेलाचे भाव वाढल्याने भारतात पाम तेलाची आयात कमी होत आहे, तर सोया तेलाची आयात वाढत आहे. नव्या तेल वितरण वर्षात पहिल्या दोन महिन्यामध्ये पाम तेलाची आयात चोवीस टक्क्यांनी कमी झाली, तर सोया तेलाची आयात त्र्याहत्तर टक्क्यांनी वाढली. सीसीआयची यशस्वी कापूस खरेदी. राज्यात एकशे अठ्ठावीस खरेदी केंद्रांद्वारे पंच्याऐंशी पॉईंट पंच्याण्णव लाख क्विंटल खरेदी, उच्च न्यायालयात माहिती. कांद्याच्या दरात घसरण. काही दिवसांपूर्वी बाजारात चार हजार रुपये दर होता, आता तो दोन हजार दोनशे रुपयांपर्यंत खाली आला. उत्पादन खर्च निघणे कठीण. कोरोना मृत शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार केव्हा? दोन वर्षांपासून प्रस्ताव पडून असहकार आयुक्तांनी यापूर्वी मागितली माहिती. आपत्तीत दगावले अठ्ठावीस शेतकरी, आर्थिक घडी विस्कटली, शासनाचा आधार मिळणार कधी? हिंगणघाट बाजार समितीत शीतगृहाची उभारणी. राज्यामध्ये एकमेव बाजार समिती, शेतकऱ्यांसाठी शीतगृह ठरणार वरदान. अर्ध्याहून अधिक कापूस आला घरात तर काही शेतातच. दरवाढीच्या प्रतीक्षेत कापूस उत्पादकांची होते आर्थिक कोंडी. यंदा पांढऱ्या सोन्याकडूनही शेतकऱ्यांना अपेक्षा भंगच, खर्चही भरून काढणे अशक्य. मारेगाव तालुक्यात सोयाबीन खरेदी खोळंबली, पोर्टलच बंद, मुदतवाढ मिळाल्याच्या सूचना अजूनही नाही. एकतीस जानेवारीपर्यंत सोयाबीन खरेदीला दिली मुदतवाढ. साखर कारखान्यांचे अड्डे जाम. पश्चिम महाराष्ट्रात यंत्रामुळे ऊस तोडणी गलित गतीने, गाळप यंत्रणेवर ताण. शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ठरते फायदेशीर. निधीत राज्य सरकार आणखी सहा हजारांची भर घालणार. फळ खरीप पीक विमा परतावा केव्हा मिळणार? सन दोन हजार तेवीस चोवीस मधील नुकसान. गारपीट, नैसर्गिक आपत्तीमुळे शेती व फळपिकांचे मोठे नुकसान. चांदूरबाजार तालुक्यातील परतावा लवकर देण्याची शेतकऱ्यांची मागणी. भंडारा जिल्ह्यात शेतकरी अपघात विम्याचे पंचावन्न प्रस्ताव नामंजूर. एकोणनव्वद प्रकरणात बासष्ट लाख रुपयांची मदत वितरित. लाभार्थ्यांपर्यंत योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्न सुरू. लातूर जिल्ह्यात ज्वारीचे क्षेत्र घेतले गव्हाने. नगदी पीक हरभऱ्याचा सर्वाधिक पेरा, सूर्यफुलाचे क्षेत्रही वाढले. सेलू विभागात एकाहत्तर कोटींचे अनुदान कधी? सेलू तालुक्यातील छप्पन्न हजार शेतकऱ्यांनी केवायसी करून महिना लोटला. नाशिक जिल्ह्यात कांद्याचे क्षेत्र अठ्ठावीस हजार हेक्टरने घटणार. ऐन थंडीत पडलेल्या पावसाचा परिणाम, तीनदा करावी लागली लागवड.
भंडारा जिल्ह्यात सरकारकडे पाचशे त्रेचाळीस कोटींचे चुकारे थकीत, एकतीस लाख बावन्न हजार सातशे ब्याऐंशी क्विंटल धान विक्री, शहाऐंशी हजार सातशे सत्तेचाळीस शेतकरी प्रतीक्षेत. आंबा पिकाला पोषक हवामान, फळांचे उत्पादन वाढण्याची शक्यता, बागायतदारांना दिलासा. जालना जिल्ह्यात सीसीआय केंद्रावर साडेचार लाख क्विंटल कापूस खरेदी, सीसीआयकडून सात हजार चारशे एकवीस ते सात हजार एकशे एकवीसचा भाव. खाऊच्या पानांचे दर टिकून हंगाम आटोपला, शेतकरी मळ्यांचे उतरणीचे नियोजन सुरू. राज्यातील शाळांसाठी सीबीएसई पॅटर्न, शालेय शिक्षण विभागाच्या बैठकीत निर्णय, राष्ट्रगीतासोबत राज्यगीत अनिवार्य. वर्धा जिल्ह्यात नायट्रेटयुक्त पाणी आजाराला निमंत्रण, भूजल सर्वेक्षणाला बेचाळीस गावातील पाण्याच्या स्रोतात आढळले नायट्रेट. कृषी मंत्र्यांच्या विधानाने माजी संचालकात खळबळ, जिल्हा सहकारी बँकेच्या कलम अठ्ठ्याऐंशीच्या चौकशी अहवालावरील स्थगिती उठवण्यासाठी प्रयत्न करावे. कापूस उत्पादन तीनशे पंचवीस लाख गाठी होणार, देशातील स्थितीवर केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचा अंदाज, अकोल्यात पन्नास हजार हेक्टरवर लागवड. आकडा टाकून वीज घ्याल तर पोलीस कोठडीत जाल, महावितरणच्या भरारी पथकाकडून जिल्हाभर कारवाया, बीड जिल्ह्यात फौजदारी गुन्हे दाखल करण्यावर दिला जातोय भर. मोठी बातमी, अभिनेता सैफ अली खानवर चाकू हल्ला, घरात घुसून केले सहा वार, रुग्णालयात दाखल. गुंता वाढला, तुमचा निर्णय तुम्हीच घ्या, दोन कोटींचा कांदा घोटाळा, पणन संचालकांचा चेंडू कृषी उत्पन्न बाजार समितीकडे, सभापतींसह सचिवांना पत्र. नारळाचे दर वाढल्याने ग्राहक हैराण, प्रतिनग वीस ते चाळीस रुपये दर, ग्राहकांच्या खिशाला चटका. वसमत विभागात हमीभाव खरेदी केंद्रावर व्यापाऱ्यांची चलती, शेतकऱ्यांना डावलून व्यापाऱ्यांच्या कापसाचे माप, शेतकऱ्यांची वाहने रांगेतच. पेरा नोंदणीची मुदत संपली, आता तलाठ्यांकडे चकरा, नोंदणी शिल्लक असलेल्या शेतकऱ्यांना वाट पाहावी लागण्याची शक्यता. वैजापूर विभागात शेतकऱ्यांना एक पॉईंट पंच्याऐंशी कोटी रुपये देण्याबाबतचा निर्णय घ्या, पणन संचालकांनी दिल्या वैजापूर बाजार समितीला सूचना, चोवीस तासात शेतकऱ्यांचे पैसे देणे बंधनकारक. शक्तीपीठ महामार्गासाठी सांगली जिल्ह्यातील अठरा गावात क्षेत्रमोजणी, रस्ते विकास महामंडळाने आदेश दिले. जळकोट तालुक्यात अतिवृष्टीच्या अनुदानापासून शेतकरी अजूनही वंचितच, दिवाळी संपून तीन महिने झाले तरीही अनुदान नाही, एक हजार एकशे सत्तावन्न शेतकरी वंचित. उमरखेडमध्ये सोयाबीन खरेदीला प्रारंभ, शेतकऱ्यांना दिलासा, कृषी उत्पन्न बाजार समितीत वजन करून खरेदीला सुरुवात.
कोल्हापूर जिल्ह्यात जलजीवन अभियानाची मुदत संपली तरी काही कामांना सुरुवात नाही. साठ टक्के योजना अपूर्णच. एक हजार दोनशे सतरा पैकी चारशे योजना पूर्ण. जिल्हा परिषदेसमोर आव्हान. आशा मावळली, पांढऱ्या सोन्याची सात हजारात विक्री. सोनपेठ तालुक्यातील शेतकरी मेटाकुटीला, कापसावर केलेला खर्चही निघेना. टक्कल व्हायरसमुळे मुलांचे लग्न जुळेना. बुलढाण्यातील गावकऱ्यांच्या अडचणीत वाढ. केस गळतीमुळे त्रस्त असलेले बोंडगावातील नागरिक आणखीन एका समस्येने त्रस्त. वर्धा जिल्ह्यात उद्दिष्ट दोनशे पंच्याहत्तर कोटींचं वितरण मात्र पंच्याण्णव कोटी. शेतकरी अडचणीत, रब्बी कर्ज वाटपात बँकांचा हात आखडताच. हिंगोली जिल्ह्यात सत्याऐंशी हजार नऊशे बासष्ट शेतकऱ्यांनी केली मोबाईलवर पीक पाहणी. जिल्ह्यात आजपासून सहाय्यक स्तरावर केली जाते पिकांची पाहणी. हिंगोली जिल्ह्यात केवायसी करताच एकशे सत्तावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात. अतिवृष्टी अनुदान सव्वा लाख शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत चार महिन्यात पोहोचली मदत. दोन दिवसांच्या बंदनंतर मनमाड बाजार समिती सुरू, शेतकऱ्यांना दिलासा. नाशिकच्या मनमाड बाजार समितीची फी एक रुपयांवरून पंच्याहत्तर पैसे करावी या मागणीसाठी दोन दिवसांपूर्वी व्यापाऱ्यांनी बंद पुकारला होता. मनमाड बाजार समिती बंद असल्याने त्याचा फटका शेतकऱ्यांना बसला. पांढऱ्या तुरीपेक्षा लाल तुरीचे दर जास्त. जालना मोंढ्यात तुरीच्या भावातील घसरण थांबेना. एकशे पाच गावांसाठी नव्या उपसा योजनेचा सर्वे होणार. सातारा, सांगली जिल्ह्यांचा समावेश. देशात एक हजार एकशे पन्नास लाख टन गहू उत्पादनाचा अंदाज. सरकार फक्त तीनशे लाख टन खरेदी करणार. पीक हाती येताच सरकार करणार भाववाढीबाबत कोंडी. नांदेडमध्ये केळीचे क्लस्टर होण्यासाठी प्रयत्नशील, खासदार रवींद्र चव्हाण यांची माहिती. शेती आणखी संकटात येणार. बदलत्या वातावरणामुळे पाणी टंचाई भीषण होऊन पिकांची उत्पादकता कमी होणार. आता नवीन सिम घेण्यासाठी लागणार तुमचा अंगठा, पीएमओकडून नवीन निर्देश जारी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.